नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा एका नव्या भयकथेमध्ये तुमचं स्वागत आहे. कथा चालू करण्याआधी माझी एक छोटीशी विनंती आहे. आपल्या या चॅनलच्या रसिक मित्रांपैकी 85% लोक अशी आहेत जी या चॅनलला सबस्क्राईब नाही आहेत. जर तुम्हाला या चॅनलच्या कथा आवडत असतील तर कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांसोबत अधिकाधिक शेअर करा. तुमच्या एका सबस्क्राईबने या चॅनलला खरंच खूप मदत होणार आहे आणि तुमच्या सबस्क्राईबसाठी धन्यवाद. आता आपण कथेला सुरुवात करूया.
अनिल देशमुख मुंबईतील एका नामांकित वृत्तपत्रासाठी काम करणारा एक तरुण पत्रकार नेहमीच शहरी कोलाहलात रमलेला असायचा. पण यावेळी त्याच्या संपादकाने त्याला एक वेगळीच जबाबदारी दिली होती. पश्चिम महाराष्ट्रातील काळगाव जवळील एका जुन्या दुर्लक्षित मंदिरावर एक सखोल लेख लिहिणे. हे मंदिर फारसे कुणाला माहीत नव्हते आणि तिथे जाण्याचा रस्ताही तितकासा सोपा नव्हता. मुंबईच्या धावपळीतून बाहेर पडून कोकणच्या हिरव्यागार आणि शांत वातावरणात थोडा विसावा मिळेल या कल्पनेने अनिल उत्सुक होता. पण त्याला याची तीळ मात्र कल्पना नव्हती की ही शांतता त्याच्या आयुष्यातील सर्वात भयानक रात्रीची सुरुवात ठरणार होती. गाडीत एसी सुरू होता. बाहेर पावसाळा नुकताच संपल्याने हवेत एक वेगळाच दमटपणा जाणवत होता. कधीकधी वाऱ्याच्या जोरदार झुळका गाडीला डोलावून जात होत्या आणि दूरवर ढगांच्या गडगडाटाचा अस्पष्टसा आवाज येत होता. संध्याकाळचे 6 वाजले आणि सूर्यास्त नुकताच झाला होता. मावळत्या सूर्याची लाली अजूनही क्षितिजावर रेंगाळत होती, पण हळूहळू गडद काळोख सर्वत्र पसरू लागला होता. रस्त्याच्या दुतर्फा असलेली उंच झाडे आता केवळ काळ्या आकृत्यांसारखी दिसत होती आणि त्यांचे दाट सावट रस्त्यावर पसरले होते. काळोख वाढू लागताच अनिलच्या मनात एक अनामिक धाकधूक सुरू झाली. मोबाईलला रेंज नव्हती आणि रस्त्यावर एकही वाहन दिसत नव्हते. काळगाव अजून किमान अर्धा तास तरी दूर असेल असा त्याचा अंदाज होता. गाडी एका निर्जन रस्त्यावरून धावत होती, जिथे दोन्ही बाजूंनी दाट झाडी होती. अचानक फस असा आवाज करीत गाडी एका बाजूला कलंडली. अनिलने तातडीने ब्रेक दाबला आणि गाडी थांबली.
त्याला समजले, गाडीचा टायर पंक्चर झाला होता. अशा निर्जन ठिकाणी जिथे मदतीची शक्यताही नव्हती, टायर पंक्चर होणे हे त्याला एखाद्या स्वप्नासारखे वाटले. तो स्टेअरिंग व्हीलवर डोके टेकवून बसला. त्याच्या मनात विचारांचे काहूर उठले. आता काय करायचे? रात्र पडली आणि इथे माणूस सोडाच, पण एखादे जनावरही दिसत नाहीये. त्याने गाडीतून उतरून आजूबाजूला पाहिले. दूरवर क्षितिजावर अंधुक प्रकाशात त्याला एक जुनाट वाडा दिसला. त्याची लाकडी छत मोडकळीस आले होते आणि भिंतींवर काळे डाग दिसत होते. वाडा फारच जुनाट आणि ओसाड दिसत होता. जणू काही शतकानुशतके तो तिथेच उभा होता, काळ आणि निसर्गाचे घाव सोसत. अनिलच्या मनात क्षणभर विचार आला, इतक्या रात्री तिथे जाणे सुरक्षित असेल का? पण दुसरा कोणताही पर्याय त्याच्या समोर नव्हता. मोबाईलला सिग्नल नसल्याने कुणालाही संपर्क साधणे शक्य नव्हते. मी फक्त मदत मागायला जातोय, तिथे काहीतरी व्यवस्था असेलच. स्वतःला समजवत त्याने गाडीच्या डिक्कीतून टॉर्च काढली आणि वाड्याच्या दिशेने चाल सुरू केली. तो वाड्याच्या दिशेने चालू लागला. प्रत्येक पाऊल त्याला वाड्याच्या रहस्यमय आकर्षणाकडे ओढत होते. जसजसा तो वाड्याच्या जवळ जात होता तसतसा त्याला एक विचित्र वास येऊ लागला. जुन्या ओलसर मातीचा, कुजलेल्या लाकडाचा आणि काहीतरी अस्पष्ट दुर्गंधीयुक्त असा वास, जो त्याच्या नथ्यांमध्ये जाऊन त्याच्या मनात भीती निर्माण करीत होता. वाड्याचे मोठे मान करीत होते, मोठे जीर्ण झाले होते, लाकूड काळवंडले होते आणि त्यावर शेवाळ जमा झाले होते. ते फाटक अर्धवट उघडे होते, जणू काही ते त्याचे स्वागतच करीत होते किंवा त्याला आत येण्याचे निमंत्रण देत होते. फाटक ढकलून आत शिरताच समोर एक मोठे उजाड अंगण दिसले. अंगणात वाढलेले गवत, सुकलेली झाडे आणि वाऱ्यावर हलणाऱ्या फांद्या एक भयान चित्र निर्माण करीत होत्या. अंगणाच्या पलीकडे एक विशाल 3 मजली वाडा उभा होता. त्याच्या भिंतींवर शेवाळ उगले होते आणि अनेक ठिकाणी प्लास्टर उखडलेले दिसत होते. वाड्याच्या खिडक्यांची काचे तुटलेली होती आणि तावदाने अंधारात चमकत होती, एखाद्या भग्न डोळ्यासारखी, आणि वाऱ्याच्या झुळक्यांनी ती किर्र किर्र असा आवाज करीत होती. जणू काही वाडा स्वतःच काहीतरी कुजबुजत होता.
अनिलने वाड्याच्या मुख्य दारावर थाप मारली. दार मजबूत लाकडी होते, त्यावर कोरीव काम केलेले होते, पण ते आता काळानुसार जीर्ण झाले होते. त्याने एक दोनदा थाप मारली, पण आतून काहीच प्रतिसाद आला नाही. दार सताड उघडेच होते. एखादा माणूस असेल आत, पण कदाचित झोपला असेल असा विचार करून त्याने दार हलकेच ढकलले. ते कर्र आवाज करीत उघडले. आत भयान शांतता होती, इतकी की स्वतःचा श्वासोश्वास आणि काळजाच्या धडधडीचा आवाज त्याला स्पष्ट ऐकू येत होता. हवेत एक गारठा जाणवला. तो बाहेरच्या दमट हवेपेक्षा पूर्णपणे वेगळा होता. जणू काही हजारो वर्षांपूर्वींची थंडी तिथे गोठली होती, अंगावर काटा आणणारी. ती थंडी त्याला आता ओढत होती. तो पुढे सरकला. वाड्याच्या आत उजव्या बाजूला एक मोठा दिवाणखाना होता. त्याच्या टॉर्चच्या प्रकाशात त्याला जुनी धूळ खाल्लेली फर्निचर दिसली. सोफे आणि खुर्च्या कापडाने झाकलेल्या होत्या, पण त्यावर अनेक वर्षांची धूळ साचली होती. मध्यभागी एक जुने लाकडी टेबल होते. त्यावर जाड धुळीचा थर होता. भिंतींवर काही जुनी चित्रे लटकलेली होती, ज्यांचे रंग उडून गेले होते आणि त्यावरील आकृत्या अस्पष्ट दिसत होत्या. दिवाणखान्याच्या एका कोपऱ्यात एक मोठा जुनाट आरसा होता. त्याची लाकडी फ्रेम काळवंडली होती आणि काचेवर इतकी धूळ साचली होती की त्यात काहीच स्पष्ट दिसत नव्हते. अनिलने आरशावरील धूळ पुसण्यासाठी आपला हात पुढे केला. त्याच्या मनात एक उत्सुकता होती की या आरशात शेवटी काय दिसेल. त्याने हाताने आरशावरील धूळ पुसून त्यात पाहिले. सुरुवातीला त्याला स्वतःचीच प्रतिमा दिसली. थकलेला चेहरा, डोळ्यात भीती, एक अस्पष्ट छटा. पण काही क्षणातच त्याच्या डोळ्यांना विश्वास बसेना असे काहीतरी त्यात दिसले. त्याच्या मागे आरशात एका स्त्रीची अस्पष्ट आकृती दिसली. ती आकृती धूसर होती, पण तिचे लांब सडक, विस्कटलेले केस आणि रिकाम्या डोळ्यांची खोल गर्द पोकळी स्पष्ट दिसत होती. तिच्या चेहऱ्यावर वेदनेची आणि क्रोधाची एक विचित्र छटा होती. ती केवळ एक क्षण दिसली आणि लगेच नाहीशी झाली. अनिलने दचकून वेगाने मागे वळून पाहिले. तिथे कोणीच नव्हते. भयान शांतता होती. फक्त त्याच्या हृदयाचे ठोके वेगाने वाजत होते. धुम धुम धुम.
त्याला वाटले, हा केवळ भास आहे. दिवसभराच्या प्रवासाने आणि अचानक पंक्चर झाल्यामुळे आपल्याला ताण आला असेल. मनगडंत कल्पना आहेत या. पण मनातून त्याला एक विचित्र धाकधूक जाणवू लागली होती खरी. त्याच्या डोक्यात एक थंड लहर पसरली. या वाड्यात काहीतरी अमानवी शक्ती आहे याची जाणीव त्याला होऊ लागली. पण त्याचे तर्कनिष्ठ मन त्याला हे मान्य करू देत नव्हते. मी इथे मदतीसाठी आलो आहे, भीती बाळगायची गरज नाही. स्वतःला बजावत त्याने दिवाणखान्यातून पुढे जाण्याचा निर्णय घेतला. त्याला वाटले की वरच्या मजल्यावर कदाचित कोणीतरी असेल. तो पायऱ्या चढून वरच्या मजल्यावर गेला. पायऱ्या जुनाट लाकडाच्या असल्याने प्रत्येक पावलाखाली कण्हत होत्या. जणू काही वाडा त्याच्या प्रत्येक पावलावर ओरडत होता, त्याच्या अस्तित्वाची नोंद घेत होता. वरच्या मजल्यावर एक लांब कॉरिडॉर होता आणि कॉरिडॉरच्या दुतर्फा अनेक खोल्या होत्या, ज्यांची दारे अर्धवट उघडी होती किंवा पूर्णपणे उघडी होती. आतमध्ये अंधार होता, पण टॉर्चच्या प्रकाशात त्याला जुन्या वस्तूंची अस्पष्ट रूपरेखा दिसत होती. एका खोलीतून त्याला कुजबुजण्याचा आवाज ऐकू आला. अगदी अस्पष्ट, पण तरीही स्पष्ट. जणू काही अनेक लोक हळूहळू आवाजात बोलत होते, पण त्यांचे शब्द स्पष्ट नव्हते. तो त्या दिशेने गेला. खोलीत शिरताच त्याला एक थंडगार वाऱ्याची झुळूक स्पर्श करून गेली. जणू काही अदृश्य हात त्याच्या पाठीवरून फिरला असावा. थंडी बाहेरच्या थंडीपेक्षा अधिक तीव्र होती आणि ती त्याच्या हाडांपर्यंत पोचली. खोलीच्या मध्यभागी एक जुना लाकडी पाळणा होता, जो काळानुसार जीर्ण झाला होता, पण तरीही तो आपोआप हळूहळू हलत होता. पाळण्यात काहीच नव्हते, न बाळ न खेळणी, काहीच नाही. पण तरीही तो डोलत होता. जणू काही अदृश्य शक्ती त्याला झोके देत होती. अनिलचे अंग पूर्णपणे शहारले. त्याच्या मनात भीतीची लाट उसळली. त्याने धाडस करून पाळण्याजवळ जाऊन पाहिले. पाळण्याच्या दोरीला कोणीतरी हलुवारपणे खेचत होते, पण त्याला काहीच दिसत नव्हते. त्याचे डोळे इकडे तिकडे फिरले. प्रत्येक कोपरा त्याने टॉर्चने तपासला, पण त्याला तिथे कोणीच दिसले नाही. अचानक त्याला पाळण्यातून एका लहान बाळाच्या रडण्याचा आवाज येऊ लागला. तो आवाज स्पष्ट होता, अतिशय वेदनादायक आणि कणकर्ष होता. एखाद्या नवजात बाळाने रडावे तसाच तो आवाज होता, पण पाळण्यात बाळ नव्हते. हा केवळ आवाज होता, पण त्या आवाजाने त्याच्या मनात एक खोलवर भीती निर्माण केली होती.
त्याच्या काळजाचे पाणी झाले. त्याला समजले की तो केवळ एका जुनाट ओसाड वाड्यात नाही, तर एका भयानक अमानवीय शक्तीच्या तावडीत सापडलाय. हे भूताचे प्रकरण नव्हते, तर त्याहूनही भयानक काहीतरी होते. एक थंड अनामिक शक्ती त्याला चारही बाजूंनी वेढत होती. कोण आहे तिथे? त्याने धाडसाने विचारले, पण त्याच्या आवाजात कंप होता आणि ओठातून शब्द बाहेर पडताना ते थरथरत होते. त्याला जाणवले की त्याचे शरीर पूर्णपणे बधीर झाले आहे, पण डोक्यातील विचार मात्र वेगाने धावत होते. त्या क्षणी पाळणा थांबला. जणू काही अदृश्य शक्तीने त्याचा आवाज ऐकला होता आणि खोलीतील हवा अधिकच थंड झाली. इतकी थंड की त्याच्या तोंडातून वाफा बाहेर पडू लागल्या. त्याला त्याच्या कानाजवळ कुणीतरी श्वास घेतल्याचा भास झाला. अगदी त्याच्या मानेवर, त्याच्या त्वचेला स्पर्श करीत एक थंड कर्कश आवाज त्याच्या कानात घुसला. जणू काही तो आवाज त्याच्या डोक्यातूनच येत होता. तू इथे कशाला आलास? ही माझी जागा आहे. तू माझ्याच जगात पाऊल टाकलेस. आता तुला इथेच राहावे लागेल. तो आवाज शरीरातून नाही, तर थेट त्याच्या मनात उमटत होता. त्याच्या डोक्यात आरडाओरडा करत होता. त्याच्या प्रत्येक मज्जातंतूत तो आवाज घुसत होता. आवाजातील क्रूरता, उपहास आणि एक विचित्र प्रकारची भयानता अनिलला पूर्णपणे तोडून टाकत होती. त्याला चक्कर येऊ लागली. त्याचे डोके गर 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 फिरू लागले. त्याला वाटले की तो आता वाचणार नाही. त्या अदृश्य शक्तीने त्याला पूर्णपणे वेढले होते. खोलीतील भिंतीवरील चित्रे आता अधिकच भयावह वाटू लागली होती. चित्रांमधील डोळे जणू काही त्याच्याकडेच रोखले होते आणि त्याला वाटले की ते डोळे आता सजीव झाले आहेत. त्याच्या प्रत्येक हालचालीवर लक्ष ठेवतायत. त्याला श्वास घेणेही कठीण झाले. जणू काही त्याच्या छातीवर एखादे मोठे वजन ठेवले होते. खोलीतील अंधार अधिकच गडद झाला आणि त्याला वाटले की अंधार स्वतःच एक भयावह आकृती घेऊन त्याला गिळायला येतोय. त्याला कळायला पाहिजे होते, त्याच्या मेंदूतील प्रत्येक पेशी त्याला पळून जाण्याची आज्ञा करत होते. त्याने कसेबसे स्वतःला सावरले आणि आपल्या सर्व शक्तीनिशी उभा राहिला. त्याचे पाय थरथरत होते, पण त्याने जीवाच्या आकांताने तो वाड्याबाहेर पळू लागला. त्याला त्या थंड कर्कश आवाजातून सुटका हवी होती, जो त्याच्या डोक्यात अजूनही घुमत होता.
कॉरिडोरमधून धावताना त्याला वाटले की त्याच्या पाठीमागे कुणीतरी आहे. एक थंडगार स्पर्श त्याच्या खांद्याला लागत होता. जणू काही ती अदृश्य शक्ती त्याचा पाठलाग करत होती. तो पायऱ्या उतरताना दोन वेळा पडला. त्याचे गुडघे आणि कोपर सोलले होते, पण त्याने वेदनांची पर्वा केली नाही. त्याने उठून पळणे थांबवले नाही. वाड्याचे मुख्यद्वार जवळ आले आणि त्याने पूर्ण ताकदीने ते ढकलले. कर्र करत तो दरवाजा उघडला आणि बाहेरच्या मोकळ्या हवेत आला. बाहेर येताच त्याला मोकळा श्वास घेता आला, पण त्याची धाकधूक कमी झाली नव्हती. त्याचे हृदय अजूनही वेगाने धडधडत होते, जणू काही तो छातीतून बाहेर पडेल. त्याच्या अंगातून घामाच्या धारा वाहत होत्या. तो वाड्यापासून शक्य तितके दूर धावत होता. त्याने धावता धावता एकदा मागे वळून पाहिले. काळोखात तो वाडा अधिकच भयान दिसत होता. त्याच्या जुन्या भिंती, तुटलेल्या खिडक्या आणि भयान शांतता त्याला अजूनही थरकाप देत होती. त्याला वाटले वाड्याच्या एका वरच्या खिडकीतून एक अंधुक निळसर प्रकाश बाहेर पडत आहे. त्यात एका स्त्रीची अस्पष्ट धुसर सावली त्याला हळुवारपणे हात हलवताना दिसली. जणू काही ती त्याला परत बोलवण्याचा प्रयत्न करत होती किंवा त्याला निरोप देत होती. तू वाचलास, पण तू माझा अनुभव घेऊन गेलायस. अनिलने मागे न पाहता मिळेल त्या दिशेने धाव घेतली. गाडीचं पंक्चर झालं होतं हेही तो विसरला होता. त्याला फक्त दूर कुठेतरी लोकांच्या वस्तीत पोहोचायचे होते. त्याला ती रात्र कधी संपेल आणि सकाळ कधी होईल याची तो वाट पाहत होता. तो दिवस उजाडल्यानंतरच थांबला, जेव्हा त्याला दूरवर एक गाव दिसले, जिथे घरांच्या चिमण्यांतून धूर निघत होता. काळगावाबद्दलचा आणि मंदिरावरील लेख तर राहिलाच बाजूला, पण त्या रात्री त्याने त्या जीनचा अनुभव घेतला होता, जो त्याच्या आयुष्यात कधीही तो विसरू शकणार नव्हता. त्या अनुभवाने त्याचे जीवन पूर्णपणे बदलून टाकले. त्यानंतर त्याने कधीही निर्जन रस्त्यावरून एकट्याने प्रवास केला नाही आणि कोणत्याही जुन्या उसाड जागेकडे त्याने ढुंकूनही पाहिले नाही. त्या रात्रीच्या आठवणी त्याच्या मनात एक खोल जखम देऊन गेल्या. एक अशी जखम जी कधीही भरून निघणार नाही. ती जीनची भयानक रात्र त्याच्या आयुष्याची एक काळीज चिरणारी आठवण बनून राहिली.